पाथरूड जिल्हा परिषद गटाचे शिवसेना अधिकृत उमेदवार रामकिशन बप्पा गव्हाणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या उमेदवारांनी आंबी गावात जाहीर गावभेट देत प्रचाराला गती दिली. या गावभेटीस गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवसेनेला आपुलकीचा व विश्वासाचा कौल दिला. यावेळी आंबी पंचायत समिती गणाच्या उमेदवार उर्मिला संजू शिंदे तसेच पाथरूड पंचायत समिती गणाचे उमेदवार समाधान अरुण भोरे उपस्थित होते. तिन्ही उमेदवारांनी घराघरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. रामकिशन बाप्पा गव्हाणे हे सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडणारे अभ्यासू व विकासाभिमुख नेतृत्व म्हणून परिसरात ओळखले जातात. शेतकरी, महिला, तरुण व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी ते सातत्याने काम करत असून त्यांच्या सामाजिक कार्यामुळे जनतेचा विश्वास अधिक दृढ झालाय. आमदार तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली या भागात रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य व इतर मूलभूत सुविधांची मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली असून त्या विकास कामांचा थेट लाभ जनतेला मिळत आहे. याच कामामुळे शिवसेनेबद्दल जनतेत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून यावेळी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे. या प्रचारात तरुण वर्ग मोठ्या संख्येने शिवसेनेसोबत जोडला गेला असून कार्यकर्ते जोमाने प्रचार, गावभेट व बैठकीमध्ये सहभागी होत आहे. संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण तापले आहे. शिवसेनेचे अधिकृत निवडणूक चिन्ह धनुष्यबाण असून विकास, विश्वास व सर्वांगीण प्रगतीसाठी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबण्याचा निर्धार जनतेतून व्यक्त होत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आज आंबी गा या गावामध्ये आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार उमेदवार रामकृष्ण गव्हाणे व पंचायत समितीचे उमेदवार उर उर्मिला संजय शिंदे यांच्या प्रचारात आज आंबी गावामध्ये आम्ही फिरलो. इथल्या जनतेशी स संवाद साधला. प्रा प्राध्यापक माननीय तानाजीराव सावंतसाहेब यांच्या माध्यमामधून आंबी या बाजारपेठच्या गावासाठी भरपूर विकासाची कामं आणण्यात आली. हे गाव दळणवळणासाठी इतक्या दिवस झालं वंचित राहिलं होतं, तरी तानाजीराव सावंत साहेबाच्या माध्यमामधून आंतरवली ते पाटसांगवी येथे साडेबावीस कोटी रुपयाचा सिमेंट रस्ता मंजूर करण्यात आला. त्याचं कामही प्रगतीपथावर आहे व मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमामधनं आंबी ते जाम हा सहा किलोमीटरचा रस्ता तयार झालेला आहे आणि त्या माध्यमातून चांगलं दळणवळण होतं आहे. बरेचसे कामं तानाजीराव सावंत साहेबाच्या माध्यमातून इथं करण्यात आलेले आहेत. तरी आंबी गावातील ब
राम मंदिरासाठी सहा
राम मंदिरासाठी सहा लाख रुपये व हे सभागृह दहा लाखाचं सहा कोटी रुपयाचा रस्ता, असे बरेचसे कामं कामं सांगायचं म्हणलं तरी बाईट कमी पडल काय, इतकी कामं विकासातनं तानाजीराव सावंत साहेबाच्या माध्यमामधनं आम्ही आज पाथरूड जिल्हा परिषदमध्ये करत आहोत.
सभागृह दहा लाख आणि रस्ता आहे चार. हा, हे रस्ता.
तर प्र प्रत्येक गावामध्ये बऱ्याचशा प्रकारे कामाचा आम्ही प्रत्येक बाईटमध्ये सांगू. तर आंबीतल्या जनतेने आई अंबिका देवीने आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आमचे दोन्ही उमेदवार विजयी करावे एवढंच आंबेकरांना आवाहन करतो. जय.
maharashtratv twenty four करिता धनसिंग साळुंके, खर्डा.